कार्यारंभी वंदु गजानन घेऊ कृपा वरदान. आ शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
रसिक हो, नमस्कार. साहित्यिक गप्पा आणि कविता यामध्ये मी श्रीकांत गोपाळ काळे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. या चॅनलवरून आपण सध्या विवाह संस्कार ही मालिका सादर करतोय आणि या मालिकेअंतर्गत आत्तापर्यंत आपण अनेक भाग सादर केलेत. विवाह संस्कार हा चौदा भागात विभागलेला आहे हे आपण बघितलं आणि आपण वाङ्निश्चयापासून सुरुवात केली आणि त्यानंतर सीमांतपूजन, विवाहपूर्व कृत्यम, वरस्य वधूगृहे आगमनम म्हणजे वराचं वधूगृहात आगमन होणे, मधुपर्क, गौरीहर पूजन, कन्यादान असे वेगवेगळे भाग सादर केलेत. आणि आता आज या भागात आपण कन्यादानानंतर जो विधी असतो म्हणजे मंगलाष्टकं होतात, मग कन्यादान होतं आणि कन्यादानानंतर जो विधी असतो अक्षतारोपणाचा, त्याविषयी बोलणार आहोत. मात्र त्याविषयी बोलण्यापूर्वी मला एक दोन शंकांची जी जी तुम्ही विचारलेल्या शंकांची मला उत्तरं द्यायची आहेत. लोकांनी अनेक प्रश्न विचारलेत आणि या सगळ्या भागांना खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. तर त्यातली एक शंका फार मला महत्त्वाची वाटली आणि म्हणून त्याचं मी आज इथे उत्तर देतो आहे. ती शंका अशी होती की या चॅनलचं नाव आहे साहित्यिक गप्पा आणि कविता, मग यामध्ये विवाह संस्कार यासारखी धार्मिक मालिका कशाकरता सादर केली जाते? तर त्याचं कारण असं आहे की साहित्याचं जे प्रयोजन म्हणजे जर काही प्रयोजन असेल तर ते काय असतं, तर माझ्या दृष्टीने साहित्याचं प्रयोजन म्हणजे आयुष्याचा सौंदर्यात्मक अनुभव देणं. आयुष्याचा सौंदर्यात्मक अनुभव देणं हे साहित्याचं काम असतं. आणि तसं जर नसतं तर सगळं आयुष्य हे कशासाठी जगायचं हा प्रश्न पडला असता. केशवसुतांनी सुद्धा असं म्हटलं आहे की आम्हाला वगळा गतप्रभजणी होतील तारांगणे, याचा अर्थ तोच आहे. म्हणजे चंद्रसूर्य राहणार नाही आहेत का, तारे राहणार नाही आहेत का? राहणार आहेत, परंतु कवीला, साहित्यिकांना जर वगळलं तर त्यातलं सौंदर्य हे नाहीसं होणार आहे. तर हे जे सौंदर्यात्मक अनुभव देणं हे जे काही वाङ्मयाचं काम असतं तेच काम हा विवाह संस्कार हा सुद्धा करत असतो असं माझं मत आहे. तसं म्हटलं तर विवाह संस्कार म्हणजे काय आहे? विवाह म्हणजे दोन शरीरांचं मिलन.
स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये भिन्न शरीर रचनेमुळे जे एक आकर्षण असतं, त्याला दिलेली वाट, त्याला दिलेला एक मार्ग म्हणजे विवाह संस्कार आहे. पण केवळ शरीराचं आकर्षण याच्यावर हा विवाह संस्कार किंवा ही विवाह संस्था आधारलेली नाही आहे. कुसुमाग्रजांनी एका ठिकाणी म्हटलं आहे की शरीर तर गव्हाणीतल्या गाई बैलांनासुद्धा समजतात, गोठ्यातल्या गाई बैलांना समजतात, पण मग माणूस आणि जनावरं यांच्यामधला फरक काय? तर फरक हा या संस्कृतीचा आहे, फरक हा या संस्काराचा आहे, फरक यातलं सौंदर्य जोखून ते तुमच्यापर्यंत पोचवण्याचा आहे आणि ते सगळं विवाह संस्काराद्वारे साध्य करण्याचा आपल्या पूर्वजांनी प्रयत्न केला आहे. आणि म्हणून साहित्याचं जे काम आहे आणि विवाह संस्काराचं जे काम आहे यामध्ये काही फरक नाही आहे. सौंदर्यात्मक अनुभव देणं हे जर साहित्याचं काम असेल तर विवाह संस्कार, विवाहाचे मंत्र हे सुद्धा आपल्याला सौंदर्याचाच अनुभव देत असतात. आता एक उदाहरण बघा. आज आपण अक्षतारोपण या विधीविषयी बोलणार आहोत. आता अक्षतारोपणामधले जे विविध भाग असतात त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे मंगळसूत्र बांधणे. मंगलसूत्र बांधणे, वरानं वधूच्या गळ्यात मंगलसूत्र बांधणे. आता काय होतं की आपल्याला काही संस्कृत समजत नाही, मग आपले जे गुरुजी सांगत असतात, हा मांगल्य दानेन भर्तृजीवन हेतुना कंठे बदनामी सुभगे जीवेत शरदाशतम, हा बांधा मंगळसूत्र, की मग आपण मंगळसूत्र बांधतो. पण ते काय म्हणतायत, आपण काय करतोय ह्याचा आपल्याला काही जाणीव नसते आणि केवळ कर्मकांड आपण करत राहतो. तर हा श्लोक बघा किती सुंदर आहे. मंगलसूत्र बांधताना वराने काय म्हणायचं असतं आणि भटजी आपल्याला किंवा ते गुरुजी असतात ते तेच सांगत असतात, पण त्या सगळ्या गडबडीत गोंधळात आपण आपल्याला ना समजतं ना आपण ते समजून घ्यायची तसदी घेतो. तर तो श्लोक असा आहे, फार सौंदर्यपूर्ण आणि सुंदर श्लोक आहे. तो वर ज्यावेळेला वधूच्या गळ्यात मंगलसूत्र बांधत असतो तेव्हा तो म्हणतो मांगल्यतंतु तानेन भर्तृजीवन हेतुना, म्हणजे हे मंगल अशा सूत्रात बांधलेला हा जो हार आहे मंगळसूत्र, भर्तृजीवन हेतुना कंठे बध्नामि सुभगे, म्हणजे भर्तृजीवन म्हणजे काय, नवऱ्याच्या जीवनासाठी, वराच्या म्हणजे माझ्या स्वतःच्या जीवनासाठी मी तुझ्या गळ्यात बांधतोय, कंठे बध्नामि सुभगे जीवेत शरदा शतम, म्हणजे म्हणजे तू सुद्धा शंभर वर्ष जग. म्हणजे बघा किती सौंदर्यपूर्ण श्लोक आहे. मांगल्य तंतुतानेन भर्तृजीवन हेतुना कंठे बध्नामि सुभगे जीवेत शरदा शतम. परंतु अर्थ न समजता केवळ जर आपण हे करत राहिलो तर ते फक्त कर्मकांड होतं. म्हणून हा अर्थ समजून घ्या आणि हे अर्थ समजून घेण्यासाठी, त्याच्या मागचं सौंदर्य समजून घेण्यासाठीच हे सगळे भाग मी करतोय.
तर आता आपण अक्षतारोपण या विधीकडे वळूया. तर अक्षतारोपण या विधीचे मूलतः चार भाग आहेत. म्हणजे तो विधी जो आहे हा चार भागात विभागलेला आहे. पहिला भाग जो आहे यामध्ये वधू आणि वर हे आपल्या विवाहोत्तर काळातल्या अपेक्षा एकमेकांकडे व्यक्त करतात. म्हणजे आपलं जीवन सौंदर्यपूर्ण असावं, आपलं जीवन ऐश्वर्यपूर्ण असावं, आपली संतती चांगली असावी, अशा त्या विविध अपेक्षा आहेत. त्याच्यानंतरचा दुसरा जो भाग आहे हा जो मी आत्ता सांगितला तो म्हणजे मंगलसूत्र गळ्यात बांधणे वराने वधूच्या. आणि त्याच्यानंतर तिसरा भाग म्हणजे वरानं वधूला सुवर्णालंकार अर्पण करणे. आणि हे सुवर्णालंकार अर्पण करताना सुद्धा फार छान श्लोक आहेत, तर ते सगळे आता आपण ऐकणार आहोत. आणि सगळ्यात त्याचा चौथा आणि शेवटचा भाग अक्षतारोपणाचा म्हणजे वर आणि वधू यांची वस्त्र एकमेकांनी बांधली जातात. म्हणजे हे आता त्या दोघांचं मिलन झालेलं आहे, मनोमिलनसुद्धा व्हावं हे ते त्याचं प्रतीक आहे. आणि त्याच्यानंतर जोडीनं ते सर्व जे ज्येष्ठ मंडळी आहेत, वयस्क वडीलधारी मंडळी आहेत, त्यांना नमस्कार करतात. तर असे हे चार भाग आहेत आणि त्यातले ते सगळे श्लोक आहेत. यामध्ये धार्मिक भाग हा खरं सांगायचं म्हणजे फार कम फार कमी आहे. वस्तुतः आपल्या सगळ्या विधींमध्ये मनोमिलन, वधूवरांचं मनोमिलन आणि एकमेकांप्रती त्यांनी व्यक्त केलेल्या इच्छा यालाच खूप महत्त्व दिलेलं आहे. तर आता आपण हे सगळं ऐकणार आहोत आणि ते जे श्लोक आहेत हे गायलेले आहेत रेखा दारशेतकर यांनी. तर आता आपण सुरुवात करूया. पहिला भाग, वधूवरांनी गृहस्थाश्रमातल्या इच्छा व्यक्त करण्याचा.
ॐ यज्ञो मे कामः समृध्यताम्, भगो मे कामः समृध्यताम्, धर्मो मे कामः समृध्यताम्, श्रियो मे कामः समृध्यताम्, यशो मे कामः समृध्यताम्, प्रजा मे कामः समृध्यताम्. ॐ।
इथे अक्षतारोपणाचा पहिला भाग संपतो आणि दुसरा भाग म्हणजे मंगळसूत्र बंधन हा महत्त्वाचा भाग सुरू होतो.
आ।
माङ्गल्यतन्तुनानेन भर्तृजीवन हेतुना कण्ठे बध्नामि सुभगे साजीव शरदः शतम्। माङ्गल्यतन्तुनानेन। आ
मंगळसूत्र घातल्यानंतर तिसरा भाग म्हणजे वराने वधूला अलंकार प्रदान करणे हा इथे सुरू होतो. आता त्याचे श्लोक ऐकूया.
आयुष्यं वर्चस्यं रायस्पोषमौद्धिदम्। इदं हिरण्यं वर्चस्व जैत्राया विशतादिमाम्। सम्राजं च विराजं च अभिष्टिर्या च मे ध्रुवा। लक्ष्मीराष्ट्रस्य या मुखे तया मामिन्द्र संसृज। अग्नेः प्रजातं परियद्धिरण्यम् अमृतं यज्ञे अधिमर्त्येषु। य एनद्वेद स इदेनम् अर्हति जरा मृत्युः भवति यो बिभर्ति। प्रियं मा कुरु देवेषु प्रियं राजसु मा कुरु। प्रियं विश्वेषु गोप्त्रेषु मयि धेहि रुचारुचम्।
तर अशा रीतीने वराने वधूला सुवर्णालंकार अर्पण केल्यानंतर हा अक्षतारोपणाचा सोहळा संपतो आणि त्याच्यानंतर मग वधूवर जोडीनं वयस्क माणसांना, वडीलधाऱ्या मंडळींना, तिथे उपस्थित असलेल्या अशा सगळ्यांना नमस्कार करतात. यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की सुवर्णालंकार अर्पण करताना जे श्लोक आहेत त्याच्यामधला एक श्लोक असा आहे की जसं वैभवसंपन्न राष्ट्र असतात त्या वैभवसंपन्न राष्ट्रातल्या लोकांच्या चेहऱ्यावर जे तेज असतं तसं तेज आमच्या चेहऱ्यावर ह्या सुवर्णामुळे झळकू दे. हे सुवर्ण आम्हाला जगामध्ये, आम्हाला समाजात मानमान्यता आणि महत्त्व मिळवून देऊ दे, अशा तऱ्हेची अपेक्षा व्यक्त केलेली आहे या त्या त्या एका श्लोकात. तर मला सांगायचं आहे असं की आपल्या धर्मावर किंवा आपल्या संस्कारावर असा एक आक्षेप घेतला जातो की पारलौकिकाकडे आपण फार लक्ष देतो आणि इहलौकिकाकडे आपण दुर्लक्ष करतो, पण सगळीचकडं तसं होतं असं नाही. आता या श्लोकांमध्ये सुवर्णाचं महत्त्व संसारात किती आहे हेच दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे. असो, इथे अक्षतारोपणाचा सगळा भाग संपतो आणि त्याच्यानंतरचा जो पुढचा भाग आहे विवाह होम, तर तो आपण लवकरच सादर करणार आहोत. धन्यवाद, नमस्कार.
यावद्वेचे सरंगान् वहति सुरनदीन् जाह्नवी पुण्यतोयां यावत्त्वं पुत्रपौत्रैः स्वजनपरिवृतो जीव शंभो प्रसादात् सुमुहूर्त सावधान.